नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आज विधान भवनाचा विधानसभेचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा महाविकास आघाडीच्या वतीने विधान भवन परिसरामध्ये मोर्चा काढण्यात आला. तो मोर्चा कसल्या संदर्भात होता, तर बीड आणि परभणीमध्ये जी घटना घडली त्याचा निषेध आज या विधान भवन परिसरामध्ये करण्यात आला. एकूणच सांगायचं झालं तर आज दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे आकर्षणचे केंद्र राहिले, कारण ते सभागृहात आलेले होते. उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि आदित्य ठाकरे यांनी सुद्धा पत्रकारांशी संवाद साधला. उद्धव ठाकरे यांनी अनेक विषयांवर पत्रकारांशी संवाद साधला. विषय सांगायचं म्हणजे EVM सरकार म्हणून त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये या महायुती सरकारला संबोधलं. EVM मुळे महायुती सरकार आली असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. आणि या एका पत्रकाराने एक प्रश्न केलेला होता की 2023 पर्यंत जे म्हणजे प्रवेश पासेस जे विधान भवनामध्ये देण्यात येते त्या प्रवेश पासेमधून जो म्हणजे एक लोगो असतो, कशाचा म्हणजे तिथे जो लोगो असतो, काय म्हणतात त्याला, राजमुद्रा जी असते ती तिथून वगळण्यात आली. यावर एका पत्रकाराने प्रश्न सुद्धा विचारला. त्यावर उद्धव ठाकरे यांनी हे सरकारच असंवैधानिक आहे असं उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आणि अनेक विषयांवर उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि सांगितलं की आज जे महायुतीचं सरकार आहे ते सरकार शेतकरी विरोधी आहे, म्हणजे दलितांच्या विरोधात सरकार आहे. पोलीस जे आहे पोलिसांवरती वचक नाही आहे. पोलीस जे आहेत ते महायुती सरकारच्या इशारावर काम करत आहे असं एकूणच जे मत आहे उद्धव ठाकरे यांनी मांडलं. आणि आदित्य ठाकरे यांनी मुंबईच्या आणि सरकारवर जे म्हणजे आजचं जे महायुती सरकार आहे त्यावर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. एकूणच सांगायचं झालं तर आज दुसरा दिवस, विधानसभेचा दुसरा दिवस होता आणि आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आजच्या दुसऱ्या दिवशीच्या विधानसभेच्या दुसऱ्या दिवशीचे आकर्षण ठरलेले आहे. आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. उद्या काय होणार? उद्या तिसरा दिवस आहे.
तिसऱ्या दिवशी या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये काय होणार ते सुद्धा अपडेट आम्ही या आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आपणास देऊ. धन्यवाद, नमस्कार.